नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या Techpatil यूट्यूब चॅनलमध्ये. अंगणवाडी सेविकाविषयी एक महत्त्वाची बातमी आहे. कुंभोज राज्य शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. राज्यातील बहिणींनी यासाठी अर्ज सादर केले. या योजनेमध्ये अंगणवाडी सेविकांनाही सहभागी करून घेतले. याबद्दल त्यांना प्रत्येक लाभार्थीमागे 50 रुपये प्रोत्साहन भत्ता दिला जाणार होता. लाडक्या बहिणीच्या खात्यावर 7,500 रुपये जमा झाले, पण हातकणंगले तालुक्यातील 926 अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे हात रिकामेच आहे. यामुळे अंगणवाडी सेविकामधून नाराजीचा सूर निघत आहे. लाडकी बहीण योजना सुरू झाल्यानंतर अधिकाधिक महिलांना लाभ मिळवून देण्यासाठी अंगणवाडी सेविकांना प्रोत्साहन म्हणून 50 रुपये प्रत्येक अर्जासाठी देण्याचे शासनाकडून सांगितले होते. अंगणवाडी सेविकांना त्या कामाचा मोबदला मिळाला नाही. अंगणवाडी सेविकासह सेतू केंद्र, ग्रामसेवक अशा सेविकांनीही अर्ज भरले आहेत, मात्र अद्याप त्यांच्या खात्यात पैसे जमा झाले नाहीत. राज्य शासनाच्या सूचनेप्रमाणे अंगणवाडी सेविकांनी ऑनलाईन अर्ज भरले. ज्या महिलांचे अर्ज भरले त्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले, पण अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना प्रतीक्षा करावी लागत आहे. या संदर्भात सविस्तर माहिती 2 दिवसापूर्वीच महिला व बालविकास प्रकल्प कार्यालयाने घेतली आहे. सुजाता शिंदे, प्रकल्प अधिकारी, हातकणंगले. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडी सेविका व मदतनीस विषयाची बातमी. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडी विषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.